नाही, जळगाव जिल्ह्यामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये अशा पद्धतीने या ठिकाणी निरीक्षक नेमलेले आहे. त्याच्यामध्ये भाऊ चौधरींची निवड झाल्यामुळे त्यांनी आज जळगाव जिल्ह्यामध्ये आढावा घेतलेला आहे आणि आढावामध्ये काय काय केलं पाहिजे अशा सूचना त्यांनी दिलेल्या आहेत. त्या पद्धतीने आम्ही पुढच्या काळामध्ये काम करणार आहोत. येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये जळगाव जिल्ह्यामधले आमदार कसे निवडून येतील याच्या बाबतीमध्ये त्यांनी आम्हाला मार्गदर्शन केलेलं आहे.
हो, दरवेळेप्रमाणे यंदाही विधानसभेमध्ये भाजपने तयारी सुरू केलेली आहे. तुमच्या भाजपने तयारी सुरू केलेली आहे शिवसेना शिंदे गटाच्या विरुद्ध. महायुतीमध्ये असताना पण भाजप अशा पद्धतीने बंडखोरीची तयारी करते. या संदर्भात तुम्ही वरिष्ठांकडे काय अहवाल देणार आहे का भाजप?
कुठे तयारी आहे?
शिवसेना तर पाचोऱ्याला सर अमोल शिंदे तयारी करताय.
अजून तसं आम्हाला काही अधिकृत माहीत नाही आहे आणि मला तरी असं वाटतं की वरिष्ठांकडे या माहिती आम्ही देऊ जर तसं वाटलं तर.
निलेश पाटलांनी म्हटलं की जागा वाढवून मिळाव्या, शिवसेनेची ताकद आहे आपली आणि आपल्या ताकदीमुळे भाजपचे 2 खासदार आले, त्यामुळे आपण
हे त्यांचं मत जरी असलं तरी शेवटी युतीचा निर्णय हा वरिष्ठ पातळीवर घेतला जातो आणि आता सध्या तरी आम्ही 5 जागेंचाच विचार केलेला आहे आणि माझ्या माहितीप्रमाणे भाऊ चौधरी तसा अहवाल देतील.
भाऊ, तुम्ही भाषणात बोलले की दाढेवाल्यांची पक्की युती आहे, या दाढेवाल्यावर लक्ष ठेवा, काय सांगणार लोक? कारण भारतीय जनता पार्टी जेव्हा जेव्हा विधानसभा निवडणूक येते तेव्हा बंडखोर उभे करत असते.
हे बघा, मागच्या काळामध्ये जे काय झालं ते सगळ्यांना माहिती आहे, पण या काळामध्ये होणार नाही अशा पद्धतीच्या बैठका वरिष्ठ पातळीवर सुरू आहेत आणि मला खात्री आहे की भाजपा शिवसेनेची आणि अजितदादांच्या गटाची युती पक्की आहे आणि आम्ही ही युती कायम पक्की ठेवून पुन्हा विधानसभेमध्ये सत्ता प्राप्त करणार आहोत.
आगामी विधानसभा निवडणुकांसाठी शिवसेनेचं ताईमाई अक्का विषय सुरू आहे असं संजय राऊत म्हणताय.
ताईमाई अक्काच ह्या मतदार आहेत हे त्यांना माहीत नाही का?
हो, याच योजनेवरून त्यांनी एकदम खालच्या पातळीवर आज शिवसेना शिंदे गटावर टीका केली आहे. त्यांनी म्हटले की एकनाथ शिंदेची जी नवी योजना आहे ताईमाई अक्का बरं का, तर तो ताईमाई अक्का तुमचा पक्ष छक्का असं होऊ नये म्हणजे झालं, अशी खालच्या पातळीवर त्यांनी जीभ घसरली दिसली पाहिजे.
तर मी तुम्हाला सांगतो की डोकं खराब झालेलं आहे, बाजूला ठाणा जिल्हा आहे, त्यांनी त्याचं काम करावं.
भ्रष्ट नेता किती भ्रष्ट आणि क्रूर असू शकतो याचं उदाहरण म्हणजे देवेंद्र फडणवीस असं म्हणताय.
त्यांना दुसरं कामच नाही आहे. सकाळी उठल्यानंतर आपला भोंगा वाजवणे आणि त्याच्यामध्ये काहीतरी बोलणे याच्यामध्ये त्यांना फार मर्दानकी वाटते आणि त्यांनी ते कायम करत राहावं. जनता हुशार आहे.
संजय राऊत यांना उपचारासाठी आपण पैसे देणार का ठाण्याचे? संजय राऊत यांना उपचारासाठी पैसे देणार का शासनाच्या वतीने?
नाही, आता स्कीम लागू आहे ना 5 लाखापर्यंत.
उद्धव ठाकरे म्हणतायत की तू राहशील किंवा मी राहील, असं देवेंद्र फडणवीसांना थेट त्यांनी इशारा दिलेला आहे.
तो सुदैवी पहिल्यांदा तू शब्द वापरला, त्यांनी तुम्ही न वापरला, एकेरी शब्द वापरला.
हे बघा, उद्धव साहेबांच्या मुखातून असे शब्द येणे मला तरी वाटतं हे उचित नाही आहे, कारण की एकीकाळचे हे एकाच बरोबर राहिलेले लोक आहेत. एकमेकांच्या पक्षाच्या विरोधामध्ये माणूस भूमिका मांडत असतो, पण अशा पद्धतीने भूमिका मांडणं हे योग्य नाही आहे.
तो एक शेवटचा प्रश्न आहे. आपल्या नियोजनाच्या बैठकीमध्ये मंगेश चव्हाणांनी आपल्या खात्याच्या जलजीवन मिशनवरती एक आक्षेप घेतल्याचं पाहायला मिळालं, दोष दाखवून दिले त्यांनी त्याच्यामध्ये. त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी तुम्ही दूध संघात त्यांच्या दूध संघावरती दोष दाखवला.
हे बघा, त्यांनी जे दाखवलं त्याच्यानंतर त्यांनी स्वतः चाळीसगावमध्ये बैठक घेतली आणि सगळ्या योजना टू योजना त्यांनी 3 तास बैठक घेतल्यानंतर लक्षात आलं 65 योजना त्यांच्या पूर्णत्वास आहे आणि हे त्यांनी मला कळवलं. आणि ज्यावेळेस दूध फेडरेशनच्या बाबतीमध्ये ज्या काही त्रुट्या होत्या मी त्यांना मांडल्या. नंतर दुपारची जी बैठक झाली त्याच्यामध्ये त्यांनी दुरुस्त करण्याचं आश्वासन दिलं. शेवटी कोणतीही संस्था कुठल्याही गोष्टीमध्ये काही चुका होत असतील, एकमेकांनी जर दाखवलं त्याचा अर्थ एकमेकाशी वैर होतं असं होत नाही.
तो लाडकी बहीण योजनेनंतर सरकार अजून एका वेगळ्या घोषणेच्या तयारीत आहे.
महायुती.
राज्यातील शेतकऱ्यांसाठी कर्जमाफी करण्याची घोषणा देण्यात येणार असल्याची सूत्रांची माहिती.
आता ते वरच्या पातळीवर असेल ते मी आज काही सांगू शकत नाही, कारण शेवटी हा निर्णय वरचा आहे.